तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी नांदेड जिल्ह्यामध्ये आलेला आहे. कामठा म्हणून म्हैस बाजार खूप फेमस बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही गणेश दशरथ यांची गाडी आलेली आहे. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेऊन आलेली आहेत या बाजारामध्ये. कामठा नांदेडच्या बाजारामध्ये घेऊन आले, तुम्ही क्वालिटी पाहू शकता. तर मित्रांनो आजचा ऑगस्ट लास्ट शेवटचा बाजार आहे मित्रांनो हा कामठा म्हैस बाजार. तर आपल्या चॅनल तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे. मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. समोर पाहू शकता टॉप टॉप क्वालिटीच्या वगैरे घेऊन आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो आपले 28,700 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गणेश दशरथ हे वसमतचे व्यापारी आहेत मित्रांनो. यांच्या म्हशीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आहेत. आज कामठा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेऊन आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता.
या घेऊन जाय बरं.
तर मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या खरं म्हशी आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
ए भाऊ, हीच चल की.
आपले वसमतचे व्यापारी आहेत मित्रांनो, जाफरमध्ये आहेत. क्वालिटी पाहू शकता. दादा तुझा फोन नंबर सांगितला
8788091493.
तर वसमतचा ॲड्रेस सांग.
वसमत शहर पेठ वसमत.
तर मित्रांनो यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या वगैरे भेटतात. आपले वसमतचे व्यापारी आहेत, शेतकऱ्यासाठी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी उपलब्ध करून देतात. पाहू शकता माल निघालेला आहे. या मित्रांनो ह्या गाडीमध्ये माल आणला होता. तर पाहू शकता तुम्ही माल निघालेला आहे त्या ठिकाणी. यांची खूप चांगली आहे कामठा नांदेड जिल्ह्यामध्ये मित्रांनो. कामठा नांदेड जिल्ह्याचा बाजार आहे. तालुका नांदेड आणि जिल्हा मी नांदेड आहे मित्रांनो. कामठा आहे म्हणून एक म्हैस बाजार खूप फेमस बाजार आहे. झालं का? एक आहे का? थांब भाऊ इथं. आता मित्रांनो यांच्या सामने संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यांच्यापाशी मित्रांनो गाभण म्हशी लागले, म्हणजे 5 महिन्याच्या लागलेल्या म्हशी, जाफर, मुर्रा, गावरान जातीच्या म्हशी तुम्हाला या ठिकाणी गणेश दशरथ वसमतचे व्यापारी आहेत. वसमत शहर पेठामध्ये यांचं हे आहे, डेअरी फार्म आहे.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता गणेश दशरथ यांच्या दावणीला आलेला आहे. तर संपूर्ण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेऊन आले ते मित्रांनो या नांदेड कामठा म्हैस बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता, एकच नंबर मित्रांनो. वगैरे घेऊन या कामठा नांदेडच्या म्हैस बाजारामध्ये घेऊन आलेले आहेत मित्रांनो. सडं पाहू शकता, खूप मोठ्या मापाची म्हशी आहेत. तर गाडीमध्ये माल उतरला त्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हाला मी किंमत विचारण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या बाजारामध्ये घेऊन आलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही.
बोला, काय करा पटकन सकाळी सकाळ गिऱ्हाईक आलं मग कसं तुम्ही मला मला देऊन टाका फक्त, हा? काय ते काय बघा तुम्ही त्यांना का म्हणला ना मी तुम्हाला काल आणली
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी नांदेडच्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला गणेश दशरथ यांच्या दावणीच्या म्हशीचा सौदा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या ह्या दावणीला म्हशी घेऊन आलेल्या आहेत मित्रांनो. तर आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 वार रविवार मित्रांनो, हा शेवटचा ह्या महिन्याचा शेवटचा हा म्हैस बाजार आहे. तर तुम्हाला आपला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला लाईव्ह सौदे मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. या म्हशी सौदा चालू आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. या वगैरेचा सौदा चालू आहे.
एकदम
तुम्ही ना असं करू
मी सांगा, मी काय मग आता भाऊ म्हणजे आपला काय कानाला काम करतो होय. ती म्हैस गाभण दिली, ती तीन साईड निघाली, आपण त्याला काय करावं? पुढून सगळी क्लिअर माहिती दिली. तर सगळं बंद नाही, कमी कमी थंड निघाली, तर आपण काय करावं?
तर मित्रांनो सौदा चालू आहे. तर किंमत काय सांगली?
2.10.
2,10,000. आणि हे दादा काय माहिती
1.60 ला मागायला.
1,60,000 मागायला मित्रांनो. सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. आपले वसमतचे मित्रांनो, वसमतचे व्यापारी आहेत गणेश दशरथ. खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला उपलब्ध करून देतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हशीची एकच नंबर आहे. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता तुम्ही.
आता तुमची बुलेट रोजचे
2,10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो या म्हशीची.
तुमचा मोठेपणा आणि माणूस पाहणं जाईल.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे.
आणली का नाही एक?
मला नाही, पहिले
ए, चार चौघ जण झाले. जाऊ द्या, असंच ठेवा.
नाही गेले बरं. अजून मला यायचं तुम्हाला आपण एका ताटात खाल्लेले आहेत म्हणून आहे. पण तुमच्या लगेच तुम्हाला माहित आहे.
जाऊ
मित्रांनो पाहू शकता नांदेड जिल्ह्याचा, नांदेड तालुक्याचा कामठा म्हैस बाजार.
नको नको,
आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्ही म्हशीचा लाईव्ह शोधा तुम्ही पाहू शकता.
घ्या, दादा घ्या, तुम्ही घ्या म्हैस, जाऊ द्या, असंच ठेवा.
ती गॅरंटी नाही लागते.
हा, ही म्हैस लई प्युअर आहे बरं.
अरे वा,
ही अंगलोट पहा म्हशीचं आहे, म्हशीची क्वालिटी पहा आणि म्हैस बघा.
क्वालिटी पाहून घ्या ना म्हशीची. म्हैस काय आहे ते. अरे वा,
तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. मुरामध्ये मित्रांनो म्हशी ती पाठीमागं सडं पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 2,10,000 रुपये किंमत सांगलेली आहे आणि त्या दादाने सांगलेली आहे मित्रांनो 1,60,000 रुपये. सौदा मित्रांनो जवळ जवळ आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो हा बाजारामध्ये मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम आलेला आहे या बाजारामध्ये. तर आपलं संपूर्ण तिकडे नांदेड संपूर्ण मी जवळपासचे म्हशी जेवढे बनवलेले आहेत तुम्ही जाऊन पाहू आपल्या चॅनलला पाहू शकता.
हा, मी एका रुपया घेईन, ऐका की तिने तर 5 नाही दिलं तुमच्याकडून एक रुपया घेईन तरी कानाला कान तोरम घेईन दुसरं.
बरं आल्यावर
आणि काय म्हणता, ही म्हशीनं 5 नाही दिलं, तुम्ही फक्त असं ठेवा, म्हैस घ्या.
बरं लय पैसे बरं, पहिलेच पैसे गेले त्याच्यामुळं त्याला शब्दानं बोललो नाही मी. त्याची मी 50ला धरली, 50ला धरली, 36 ऐकली म्हैस.
रोजचं गिराईक आहे ते, मग 4 माणसं आणून गिराईक म्हशी रोजचं गिराईक आहे ते.
50ला धरली, 36 ऐकली ना 50ची म्हैस.
काय होतं एखादी घाटा होईल 10-5 हजार, त्यांना खावा किती घाटा, मग त्यांना किती घाटा खावा काय
गॅरंटी निघावं लागेल ना, गॅरंटी निघावं लागेल ना म्हैस.
समोर पाहू शकता मित्रांनो वसमतचे व्यापारी आपले गणेश दशरथ सौदा करताना.
रोजच नफा नसतंय. एखाद्या बार घराकडे बी येतंय, येऊ द्या ना, ते काय मरतील का एवढी म्हैस नेऊन?
म्हैस कोणाला द्यावी दिली?
1.5 लाखाची झाली म्हैस. अरे वा,
1.5 लाखाला 1.5 लाखाला नाही, मला सांग पहिले.
हो दिली, जाऊ द्या, घ्या जाऊ द्या.
नको नको नको, सांग.
काहीच बोलाय बोल घ्या, जाऊ
14 आहे बरं म्हशीचा, मग नंतर तुम्ही मसाला दिली. सांग मला पहिले, सांग. नको नको, सांग तुला पहिले.
दिली आता, घ्या किती नाही नाही, जाऊ दे, जाऊ दिली आता. वारे वा, मान दिली जा, ठोक दिली माया, जाऊ द्या, घ्या मी म्हणलं तर दिली, जाऊ दे, ठोक द्या, जाऊ द्या वर, नाही नाही जाऊ दे, घ्या चेक करा, जाऊ दे, दिली माया, ठोका जा.
नाही नाही, नको नको, 30 पैसे 1.5 पैसे जात त्याच्यात.
ते बोलणारा माणूस नाही, ते एक शब्दही बोलत नाही.
नाही
ठोक ठोका दे, देतात
पैसे रोख देऊ लागतील बरं.
मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे, या वगैरेचा सौदा झालेला आहे मित्रांनो.
दे दे दे, ठोक दे.
झाला का सौदा?
हो, 170.
केवढ्या सुटली? 1,70,000 मित्रांनो म्हैस सुटलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे.
तिकून टाक माहिती तिला, पुढं सड बघून
टाक पलीकडून, तिकून टाक.
तर
घ्या,
सगळं चेक अंगा
मित्रांनो ह्या क्वालिटी
खाणं बघून घ्या, दात बघून घ्या,
पिकाची गॅरंटी.
तुम्हाला मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही दादा तुझं नाव सांग मला एकदा,
गणेश दशरथ आहे वसमत, 878809 14 9.
तुझा फोन नंबर सांग. मित्रांनो या म्हशी सौदा झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांची दावण आहे, यांच्या दावणीची टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला मी काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि यांच्या दावणीच्या एका म्हशी सौदा झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता 1,70,000 मित्रांनो सौदा झालेला आहे.
असं आहे. काय
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता सडक फोडायचे राहिलेले आहे, सडक फोडत आहेत, पाहू शकता तुम्ही.
कुणी आली कोण सोयीचं पुढं उलट्या पुढं उलट
खाली बसा, चांगले पाहून घ्या. नाही जोरा हल्या.
तुम्ही पुढं नाही नाही आम्ही तीन काही असे तरी चार हानी आहे म्हणतो कोण पुढं उपास
काही वाद घेऊ नका इथं.
पाच पाच तिकडे पाच ते नंतर मोबाईल होता पलीकडून जा, इकडून इकडून थांबते येऊ दे पलीकडून.
या इकडे. दोन राहिले बघा. आहे का?
हो
एकच राहिल्या.
नाही काय
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी म्हशी सौदा झालेला आहे. तर मित्रांनो म्हशी सौदा योग्य झाला का तर कमेंटमध्ये सांगा. 1,70,000ला म्हशी सुटलेली आहे. आपले वसमतचे व्यापारी आहेत गणेश दशरथ यांचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला त्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. गॅरंटीच्या म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील मित्रांनो. तर 1,70,000ला मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे. योग्य सौदा झाला का कमेंटमध्ये सांगा. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला म्हशीचे सौदे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर सौदा झालेला आहे मित्रांनो, 1,70,000ला म्हैस दिलेली आहे. तर मग नक्की मित्रांनो चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
ते दुसरं
मित्रांनो 6 दातामध्ये आहे, दुसऱ्या विताना वगैरे आहे. हा जाफरमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, पाठीमाग सड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. नवाट वगैरे आहेत मित्रांनो यांच्या दावणीला. दुसऱ्या वितान वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. इकडे यांच्या दावणीची संपूर्ण म्हशी काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या नांदेड जिल्ह्यामध्ये मित्रांनो कामठा बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेऊन आलेल्या आहेत. दुसऱ्या वितान आहे आणि आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे ना,
पाच पाच आता 14 लिटर देते, 7 7.
5-5 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. आता 14 लिटर देते गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर तर तुम्हाला देतो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो मित्रांनो. तर तुम्हाला टॉप क्वालिटीच्या यांच्या दावणीच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. यांच्या दावणीच्या म्हशी पाहू शकता तुम्ही. जाफर मुरा जातीच्या म्हशी, टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत नांदेडमध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे, खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वितान आहे?
दुसरा नाही, 6 10
दुसऱ्या वितान आहे, 6 दातामध्ये आहे.
10 दिवस राहील वे.
10 दिवस राहिले आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही पाठीमागून, एकच नंबर म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो.
आधीच्या विधात दूध काय दिले दादा यानं? दूध काय दिलेलं आहे?
16 लिटर.
16 लिटर प्लस आहे मित्रांनो. तर पाहू शकता, मला फोन पण आला होता सकाळी. त्यांना नंबर देतो मी. खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 16 लिटर प्लस झालेली आहे. मोठ्या मोबाईलची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर देतो.
शेवटला भाऊ, काय रेट?
मित्रांसमोर पाहू शकता, म्हैस सोडून दाखवलेली आहे तुम्हाला. आणि दुसरं वितान आहे. दादा, काय किंमत म्हणला याची? 1,80,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तर सौद्यामध्ये कमी जास्त होईल.
कमी सांगायची करत नाही.
तर मित्रांनो, तर किमती तुम्ही फोन लावा, तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे तर उपलब्ध करून देतात. यांच्या दावणीच्या म्हशी आहे संपूर्ण या. पाहू शकता मित्रांनो, गाडीतून माल उतरला होता त्या त्या टायमाला तुम्हाला मी दाखवलेले आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण या म्हशीची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांच्या दावणीची सौदे पण आपल्या चॅनलवर येणार आहेत. मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि हा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. कोणाला ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गणेश दशरथ यांच्या म्हशीचा सौदा झालेला आहे.
त्याचा पायाला मग हे काय येडे लय हुशार आहे ती माणसं.
भाऊ, एकदा ठोक, एकदा ठोक.
हा.
दिली, जाऊ दे आता.
दिली का?
दिली.
तर मित्रांनो, भाऊच्या दावणीचा म्हशीचा सौदा झालेला आहे. केवढा सुटली तर?
1,25,000 रुपयाला.
1,25,000ला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी.
नाही, एक पंचवीसला नाही. म्हैस चांगली आहे त्याला काय. घे बा, आमची फोटो घे. चेक करा. थाना फोडा, थाना फोडू बघा. सोड बा पिलू. फोडा पिलू, म्हैस बघले मुळे बसा तुम्ही. म्हैस आहे हो, हत्तीचं पिलू आहे ते रेशन. सोनं आहे, सोनं ते. मामा, पिळायची का अर्धी म्हैस? दूध काढायचं का? मग सकाळी जायचं. आम्ही गाडी माल आणलेला, अर्धी पिळलेली बरी होत होती. माया मनावर, तुमच्या मनावर, माया मनावर काही नाही. धारा फोडून घ्या म्हशीला का सोनं म्हैस.
हे घ्या.
कशाला काय ते?
चेक करा मामा.
दुखत्याच्यावर म्हैस ठेवता का?
तेच आहे माझ्या घरी तीनच.
मग आणि 3 महिन्याची ते आम्हाला लाख रुपयाला ती.
बांध वासरू, बांध रे, वासरू बांध.
आता.
बघा धारा दाबणी वाणी.
तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गणेश दशरथ आपले वसमतचे व्यापारी आहेत. यांच्या दावणीचा म्हशीचा सौदा झालेला आहे. 1,25,000ला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी सौदा पाहण्यासाठी लोक किती थांबलेले आहेत.
अहो, लय नरम आहे हो, हे काय फुकट हो, 1.40 ला.